हे पहा, आपले मेथी पराठे हे एकदम मऊ लुसलुशीत तयार आहेत. अजिबात हाताला तेलसुद्धा लागत नाही. असे मऊ लुसलुशीत पराठे तयार होण्यासाठी मी एक नवीन ट्रिक वापरली आहे की ज्यामुळे हे पराठे मऊ तर होतातच, पण ते 2 ते 3 दिवस आरामात टिकतात. आपण जेव्हा बाहेरगावी जाणार असू त्यावेळेस आपल्याला हेल्दी ब्रेकफास्ट म्हणून आपण हे पराठे बनवून नेऊ शकतो. तसेच आपली मुले जर हॉस्टेलला असतील आणि त्यांना एक पोटभरीचं खाऊ म्हणून, एक हेल्दी ब्रेकफास्ट म्हणून आपण त्यांना बनवून देऊ शकतो. आणि हे पराठे अशा पद्धतीमुळे बनवल्यामुळे कडवटसुद्धा लागत नाही, त्यामुळे लहान मुलेसुद्धा आवडीने खातात आणि आपण त्यांना टिफिनमध्ये पण देऊ शकतो. तर चला तर मग हे मेथीचे पराठे आपण बनवायला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे वर्षा, varsha's cakes & artsy तुमचं मनापासून स्वागत. आज आपण मेथीचे पराठे बनवणार आहोत आणि तेही मऊ आणि लुसलुशीत असे. तर त्यासाठी मी घेतलेली एक जुडी मेथी, ही मेथी मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ही आता आपण बारीक चिरून घेणार आहोत. ही मेथी मी थोडीशी कोवळी असल्यामुळे मी त्यात काड्या पण ठेवलेल्या आहेत. सहसा मेथी जर जरा जाड असेल तर तुम्ही फक्त पानं पानं घेतली तरी चालतील, पण ही मेथी जेवढी शक्य होईल तेवढी आपल्याला बारीक चिरायची आहे. कारण जर त्यात मेथीचे काड्या असतील किंवा जरा जाड असेल तर आपल्याला खाताना पण ते दातांमध्ये येतात. कधी लाटताना, पराठा लाटताना पण फाटला जातो आणि तसेच ते पराठे पण मऊ होत नाहीत. त्यामुळे आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी आता सगळी मेथी चिरून घेते आहे आणि हे जेवढं होईल तेवढं बारीक चिरणार आहे. हे बघा, मी सगळी चिरून घेतलेली आहे मेथी. आता एक मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की मी याच्यामध्ये एक ट्रिक वापरत आहे की ज्याने आपले पराठे मऊ आणि लुसलुशीत होणार आहेत. तर ती हीच ट्रिक आहे की मी ती मेथी वाफवून घेणार आहे. तर मी त्यासाठी ठेवली आहे एक कढई. कढईमध्ये एक चमचा तेल घातले. तेल थोडं गरम झालं की ही आपण बारीक चिरून घेतलेली जी मेथी आहे ती मी यात टाकलेली आहे. तर यात थोडं मी 2 ते 3 मिनिटांसाठी मेथीला थोडंसं मीडियम टू हाय फ्लेमवर परतून घेणार आहे, म्हणजे थोडं सॉफ्ट करून घेणार आहे त्याला. फक्त आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी करायचं आहे की जो मेथीतला कडवटपणा आणि जो कडकपणा असतो तो निघून जातो असे केल्याने आणि एकदम थोडीशी सॉफ्ट होते. आणि मग या ट्रिकमुळं आपले पराठे हे कडवटही होत नाहीत आणि कडकही होत नाही, एकदम ते मऊ लुसलुशीत होतात आणि खूप छान लागतात.
तर हे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता हे मेथी मी एका परातीत काढून घेते. हे बघा, हे परातीत आपण काढून घेतोय आणि ही थोडी गरम आहे. गरम असताना आपल्याला हे पीठ त्यात मळायचं नाही आहे. तर तोपर्यंत थंड होईपर्यंत मी एक ठेचा करून घेते. त्यासाठी मी 7-8 लसूण पाकळ्या, 6-7 मिरच्या आणि जिरं हे मिक्सरला थोडंसं बारीक करून घेतलं आहे. आणि मी ते गव्हाचं पीठ वापरते. 3 कप गव्हाचं पीठ मी मेथीचे पराठे बनवण्यासाठी वापरत आहे. आणि 2 चमचे तीळ वापरलेले आहेत. ते तीळ हे हेल्दी असतात. आणि 1 चमचा बेसन पीठ घेतलेले. बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ हे सुद्धा स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घातले, ठेचा घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल मिर्च पावडर घातलेली आहे. आणि हे मिश्रण थोडंसं हाताने मिक्स करायचे, कारण मेथी ही सॉफ्ट असते, त्याच्यामुळे त्याला अगोदरच थोडंसं पाणी सुटलेलं होतं, त्यामुळे आपल्याला लगेच पाणी नाही घालायचं आणि जेवढं जसं लागेल तेवढं थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला एक छोटा मऊ गोळा असा बनवायचा आहे. तर ही कणिक भिजवताना जास्त एकदम पाणी कधीच नाही वापरायचं आणि हा गोळा घट्ट पण नाही भिजवायचा आणि एकदम सैल पण नाही भिजवायचा. आपल्याला एकदम थोडंसं मऊसर जसं आपण चपातीची कणिक भिजवतो त्याप्रमाणेच आपल्याला हा मेथीच्या हा पराठ्यांचा गोळा पण बनवायचा आहे. आणि हे बघा, व्यवस्थित मी एकजीव करून घेतलं आणि त्याला थोडंसं 1 चमचा तेल लावून मी परत थोडंसं मळून घेते. आणि चांगलं थोडंसं 2 ते 3 मिनटासाठी मळून पण घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपले पराठे चांगले मऊ होतात आणि आपला गोळा पण मऊ लुसलुशीत सॉफ्ट होतो. हे बघा किती सॉफ्ट आहे, एकदम मऊ बनलेला आहे. जास्त घट्ट पण नाही करायचं आहे आणि एकदम लूज पण नाही करायचं आहे. लूज झालं तर आपल्याला लाटता नाही येणार आणि घट्ट असलं तर पराठे आपले कडक होतात. तर आपण ते अर्धा तासासाठी मी ते झाकून ठेवणार आहे भिजण्यासाठी. तर हे बघा, अर्धा तास झालेला आहे आणि ह्या गोळा मी परत 1 ते 2 मिनटासाठी परत मळून घेतला आहे थोडासा, की जेणेकरून तो आणखीन सॉफ्ट होईल. आणि छोटंसं आपल्याला जेवढं हवं तसं तेवढ्या आकाराचे आपण पराठे करू शकतो. तेवढ्या आकाराचं मी छोटंसं एक बॉल गोळा बनवलेला आहे छोटा. दोन्ही बाजूने सुकं पीठ लावून घेतलेलं आहे आणि हा आपल्याला एकसारखा हलक्या हाताने गोल लाटायचा आहे. तो बघा, हलका हात, प्रेशर द्यायचं नाही आणि आपल्याला जाड पण लाटायचं नाही आणि जास्त पातळही लाटायचं नाही. थोडासा मध्यम मी लाटत आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे. जास्त पातळ की तो फाटू शकेल किंवा जास्त त्याला परत चव नाही लागत. आणि जास्त जाड पण नाही करायचं की जेणेकरून खाताना आपल्याला कंटाळा येतो.
चांगलं नाही वाटत. एकदम व्यवस्थित मध्यम प्रमाणे गोलसर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि जर पोळपाटाला जर चिटकत असेल तर थोडंसं पिठी वापरली तरी चालते. आणि असं करून आपल्याला तो गोलसर बनवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे. आणि तवा गरम झाला की मग नंतर आपण त्याच्यामध्ये ते पराठा आपण तव्यावर शेकणार आहोत. तर हे बघा, आता तवा एकदम गरम झालेला आहे आणि त्या तव्यावर मी पराठा टाकत आहे. तर हा पराठा आता गोल दोन्ही बाजूने मी शेकून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम ही आपल्याला लो नाही ठेवायची आणि किंवा हाय पण नाही ठेवायची, मीडियमच ठेवायची आहे. कारण लो ठेवली तरीही पराठा कडक होतो आणि जर हाय ठेवली फ्लेम तर आपला पराठा वरून असा जळल्यासारखा होतो, चांगला भाजला जात नाही, आतमध्ये थोडा कच्चा राहतो, कुठे त्याचा कलर चेंज होतो. त्यामुळे कधीही पराठे शेकताना हे मध्यम गॅसवरच शेकायचे. आणि त्यांना बबल्स यायला लागले की मग आपण तूप लावून त्याला तूप लावून घेणार आहोत. तुम्ही तेलसुद्धा लावू शकता, पण मी हेल्दी बनवण्यासाठी तुपाचाच वापर केला आहे मी इथे. तूप लावल्यानंतर एक आहे की 2 ते 3 दिवसांसाठी टिकवायचे म्हटले तर तेलाचा वास येऊ शकतो, पण तुपाचा वास येत नाही. आणि तूप आणि तेलही वापरा किंवा तूपही वापरा, पण तेही जास्त नाही वापरायचं, प्रमाणात वापरायचं की जेणेकरून आपण जर हे टिकवले तरी त्यांचा वास येणार नाही किंवा जास्त तेलकट किंवा तुपट असं होणार नाहीत. आपल्याला जेवढं लागेल तेवढंच तेल किंवा तूप प्रमाणात लावायचं आहे त्याला. हे बघा, व्यवस्थित शेकलं आहे दोन्ही बाजूने. आणि मी आता दुसरा पण पराठा असाच लाटून घेणार आहे, तोही असाच आपल्याला करायचा आहे. आणि अशा पद्धतीने पराठे तुम्ही बनवले की ते घरातील सगळ्यांना आवडतात आणि एक हेल्दी ब्रेकफास्ट होऊन जातो. कधी लंचला पण खाऊ शकता. असे पराठे बनतात. तुम्ही त्याच्याबरोबर दही वापरा, चटणी वापरा किंवा टोमॅटोची चटणी वापरू शकता किंवा लोणचं, काही तुम्हाला जे जमेल ते त्याच्याबरोबर हे पराठे छान लागतात. तर हे बघा, दुसरा पराठाही मी लाटून घेतलेला आहे आणि व्यवस्थित केल्यानंतर तो पण मी शेकून घेणार आहे दोन्ही बाजूने व्यवस्थित. आणि तुम्ही अशाप्रमाणेच हे पराठे बनवा आणि हे चांगले म्हणजे मऊ आणि लुसलुशीत होतात आणि घरातील सर्वांना आवडतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा की या पद्धतीने तुमचे पराठे मऊ आणि लुसलुशीत झाले का, तुम्ही बनवले का. आणि हे पराठे 2 ते 3 दिवस आरामात राहतात.
त्यामुळे आणि घरातील सगळ्यांना आवडेल असे हे पराठे आहेत. ही रेसिपी एकदम सोपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर हे बघा आपले किती मी अशा प्रकारे सगळे पराठे बनवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की आपला पराठा हा किती मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. हाताला अजिबात तेल लागत नाही, तूप लागत नाही. मी तर तूप वापरले आहे पण तूपसुद्धा लागत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे पराठे बनवा, हेल्दी राहा आणि एन्जॉय करत राहा आणि तुमच्या मुलांना, तुमच्या घरातील सर्वांना खायला द्या. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ही पद्धत माझी मेथी पराठे बनवण्याची पद्धत कशी वाटली, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हेल्दी राहा, स्वस्थ राहा आणि एन्जॉय करा. आणि माझ्या varsha's cakes & artsyला subscribe नक्की करा. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.